जय महाराष्ट्र. मी साईनाथ धुळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रोहा तालुका अध्यक्ष. असे अनेक प्रकार घडतायत. एम आय डी सी Roha या ठिकाणी अनेक अशा केमिकलच्या गाड्या दरवेळी आमच्या ह्या रोडवरून, इथल्या स्थानिक रोडवरून जात असतात. इथून जात असताना अशा बऱ्याचशा गाड्या केमिकलच्या अशा बऱ्याच वेळा लिकेज आम्हाला बघायला मिळाला. आता हा एक केमिकल चाललेला आहे, पूर्णपणे लिकेज आहे. इथं पिशवी देखील लावलेली आहे, ही बघा, भरपूर इथं गळतंय. सगळ्या काय ह्या गोष्टी चालू आहेत. आणि ह्या दरवेळी असा इथं नद्या प्रदूषण, नद्यांचे नुकसान केलेले आहे केमिकलमुळे, सगळंच काय झालेलं आहे. आणि इथून जाणाऱ्या प्रत्येक गाड्या आम्ही बघत आहोत. इथं साईडला कॉलेज आहे, शाळा आहे, लोक पण बाईकवर, आम्ही देखील बाईकवर प्रवास करत होतो. हे अचानक डोळ्यात उडणं, हे उडणं, भरपूर असं यांचं केमिकलचं प्रमाण वाढलेलं आहे. ह्यांना कुठल्याही प्रकारचं शासन नाही, कुठल्याही प्रकारचं काही नाही आहे. बिंदास चालतात, बिंदास यांची मनमानी कारभार चालू आहे. हे सर्व जर थांबलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या परीने तीव्र आंदोलन छेडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.